नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत सुरबी सोशल कनेक्ट अंतर्गत हॉस्पिटलमध्ये मोफत एनजिओग्राफी हृदयरोग व लिव्हरची मोफत ओपीडी सवलतीच्या दरात उपचार आदी विविध उपक्रम सामाजिक सेवा म्हणून राबवले जात आहेत याचा आतापर्यंत तीन हजारपेक्षा जास्त रुग्णांनी लाभ घेतला आहे तसेच रुग्णसेवेची विस्तारासाठी नगरमध्ये प्रथमच न्यूरो सर्जरीत इंटरनॅशनल शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर भगवान आगे हे पूर्णवेळ सुरभी हॉस्पिटल येथे उपलब्ध झाले आहेत अशी माहिती सुर्भी हॉस्पिटलच्या चेअरमन व पोटविकार लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमासाठी पोटविकार व लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे तज्ञ डॉक्टर अमित भराडिया कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर तुषार मुळे अतिदक्षता तथा मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रियन जुनाकडे तज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे लेप्रोस्कोपिक व जनरल सर्जन डॉक्टर श्रीवेज जेजूरकर स्त्री रोगतज्ज्ञ डॉक्टर सुलभा पवार भूलतज्ज्ञ डॉक्टर भूषण लोहकरे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर रुचा पितय डॉक्टर कोमल अजमेरे आदींसह विविध व्हिजिटिंग तज्ज्ञ डॉक्टरांनी सहकार्य केले नमस्कार मी डॉक्टर भगवान बुधिरा मागे मी इंटरव्हेशनल न्यूरोसर्जन आहे मिनि मिल इन स्पाइस सर्जन, सर्जन स्ट्रोक पॅरालिसिस स्पेशलिस्ट आहे सुरभी हॉस्पिटल येथे मी पूर्ण वेळ अवेलेबल आहे सुरभी हॉस्पिटल येथे आपण बिंदूच्या आणि पाठीच्या मंडळाच्या सर्जरी चालू केलेल्या आहे यामध्ये मेंदूच्या किंवा पाटीच्या मनकेच्या सिंपल टू कॉम्प्लेक्स सर्जरीज हे ते केले जातात जसे की डोकेदुखी असेल डोक्याला मार लागलेला असेल किंवा पाटीच्या मणक्याला मार ला लागलेला असेल मेंदूमध्ये रक्तस्राव असेल किंवा मेंदूच्या गाठी असतील पाटीच्या मनकेच्या गाठी असतील किंवा पाटीचे मनके सरकलेले असतील त्याच्या सर्जरीज असतील किंवा पाठीच्या मणकेतील जागा दाद्या सरकलेल्या असतील या पाठीबल आहेत त्याचप्रकारे अद्यावधी ट्रीटमेंट आहे ज्यामध्ये पेशंटची रक्तवाहिनी रक्ताची गुठळी होऊन बंद पडल्यानंतर पॅरालिसिस येतो तर ही रक्ताची गुठळी लवकरात लवकर डिझॉल्व्ह करणे किंवा बाहेर काढणे खूप महत्वाचे हो असते त्या, त्या जेणेकरून की मेंदूला रक्त पुरवठा सुरळीत होईल तर यामध्ये आपण मिनिमिली इनवेज्युअल पद्धतीने कॅथलॅबमध्ये पेशंटच्या हाताच्या किंवा पायाच्या छोट्या नसमध्ये जाऊन आपण ही मेकॅनिकली रक्ताची घुटळी बाहेर काढू शकतो आणि हिचा विंडो पिरियड चोवीस तासापर्यंत आपण ही प्रोसिजर करू शकतो जेणेकरून पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होईल पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होण्यासाठी आपण एम आर आयच्या मदतीने डिसाईड करतो की पेशंटचा मेंदू हा आपण किती वाचू शकतो रक्ताची गुठळी बाहेर काढल्याच्या नंतर आणि पेशंट त्वरित सर्जरीच्या नंतर याला रिस्पॉन्ड देतो आणि हात किंवा पाय किंवा बोलणं जे बंद पडलेलं असेल ते पूर्वत येण्यास मदत होते तर पेशंटला लवकरात लवकर निदान होण्यासाठी आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटण्यासाठी आपण सुर्पी हॉस्पिटल थ्रू एक एमर्जन्सी स्ट्रोक नंबर देत आहोत यामध्ये पेशंटचं लवकरात लवकर निदान होईल हा नंबर नाईन सिक्स थ्री सेवन थ्री सेवन टू फोर टू फोर ट्वेंटी फोर बाय सेवन अवेलेबल आहे अजून एकदा सांगतो हा नंबर नऊ सहा तीन सात तीन सात दोन चार दोन चार हा नंबर आहे या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर पेशंटचं निदान आणि ट्रीटमेंट होण्यासाठी मदत होईल धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर वैभव आजमेरे रिव्हर व कोर्ट विकार तज्ञ व चेअरमॅन सुर्भी हॉस्पिटल इथं आपल्या सगळ्यांना एक कळविण्यात येतं की सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमाद्वारे आम्ही मागच्या सहा महिन्यात बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत ज्याच्यात आम्ही कार्डॅक मरा त्याच्यात फ्री कन्सल्टेशन इको ओपन हार्ट सर्जरी जे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रन करत आहोत त्याचप्रमाणे दर शुक्रवारी आम्ही लिव्हर ओपीडी ही फ्री ठेवलेली आहे ज्याच्यात लिव्हर रुग्णांना आपण फ्री ओपीडी कन्सल्टेशन व जे टेस्ट लागतात ते अल्पदरात आपण त्यासाठी करत आहोत त्याचप्रमाणे ठेवलेली आहे म्हणजे ऑर्थोस्कोपी आणि जे सर्जरीज आहेत ते, ते देखील करत आहोत त्याचप्रमाणे डायग्नोपेन या संस्थेबद्दल कोलॅबरेट करून आम्ही सिटी स्कॅन व एमआरआय एकदम अल्पदरात करत आहोत सिटी स्कॅन फक्त नऊशे रुपये व एमआरआय आम्ही फक्त एकोणवीसशे रुपयेमध्ये करत आहोत त्याचप्रमाणे जे सी टी स्कॅन आणि एम आर साठी जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना ओपीडी कन्सल्टेशन आपण फ्री देत म्हणजे त्यांचं जे रिपोर्ट आले त्याचं त्यांना समाधान वाला पाहिजे की रिपोर्टमध्ये काय आता कोणत्या नेक्स्ट डायरेक्शनमध्ये आपण गेलो पाहिजे आणि रिपोर्ट देखील लगेच सेम डे आपण चार तास पेशंटला देणार आहोत मी आपण प्रेस जे आपले मित्र आहेत मी करतो की त्यांनी या उपक्रमाचा जास्त जास्त लाभ घ्यावा व या स्कीम ला सक्सेसफुल करण्यासाठी आम्हाला मदत करा धन्यवाद प्रतिनिधी मुंतजर शेख ए मराठी अहमदनगर